नमस्कार मित्रांनो, श्री बालाजी अँग्रो फार्ममध्ये आपले स्वागत आहे. डाळिंब पिकात आपल्याला 3 6 9 12 हा फॉर्म्युला यूज करायचा असतो.
बापू एक काम कर ना, ट्रॅक्टर घे ना खाली करून.
3 6 9 12 म्हणजे काय? 3 6 9 12 म्हणजे तिसऱ्या महिन्याच्या अमावस्या, सहाव्या महिन्याच्या अमावस्या, नवव्या महिन्याच्या अमावस्या आणि 12व्या महिन्याच्या अमावस्या. या काळात आपल्याला डाळिंबाचे बूड कीटकनाशक बुरशीनाशकाने धुवून घ्यायचे आहे. त्यामुळे पिन होल बोररचे प्रमाण आपल्या बागेत कमी होते. त्यासाठी आपण कुठले औषधे घेतले आहे ते बघूयात. त्यानंतर आपल्याला झाडाला गेरू लावून घ्यायचं आहे.
पण माझी सवय तुला 052 34 ले ना शेट्ट बी होणार नाही तुला तर.
मी तुम्हाला सविस्तरपणे सगळे औषधं दाखवणार आहे.
का आलं मी बी औषध त्यांना घेतलं आग मारत आहे सांगितलं.
आपण एक नंबर आपण स्टिकर घेतले आहे. त्यानंतर आपण एक टॉनिक घेतले.
बापू एक काम कर ना, ट्रॅक्टर घे ना खाली करून.
त्यानंतर आपण हमला 505 50 हे घेतलं आहे. आपण वेगवेगळ्या ब्रँड वापरू शकता. त्यानंतर बघू शकता की बुरशीनाशक घेतले आहे. रिडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक तुम्हाला माहिती असेल. तेच औषध ॲडव्हान्स कंपनीचे आपण वापरत आहोत. असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे पाण्यामध्ये ते पाऊच.
पण माझी सवय तुला 052 34 ले ना शेट्ट बी होणार नाही तुला तर.
मग चांगलं. का आलं मी बी औषध त्यांना घेतलं आग मारत आहे सांगितलं.
त्यानंतर आपण प्रोफेट घेतले आहे. ईसाई ॲग्रोचे प्रोफेट हे औषध घेतले. डाळिंबाचे बूड कशा पद्धतीने धुवायचे आहे यासाठी आमच्या चॅनलशी जोडून राहा. धन्यवाद.